Mahanews, तुमचा विश्वास हेच आमचं ध्येय.
पाथर्डी तालुक्यातील एकनाथवाडी येथील ग्रामस्थांनी विठ्ठल डोंगरे विरोधात कारवाईच्या मागणीसाठी तहसील कार्यालयासमोर उपोषण सुरू केलंय. ग्रामस्थांनी त्याच्यावर खोटा गुन्हा दाखल केल्याचा आरोप करत गुन्हा रद्द करण्याची मागणी केली आहे. तीन जून रोजी झालेल्या गोळीबार प्रकरणात बळीराम डोंगरेवर गुन्हा दाखल व्हावा, तसेच तीनशे सात कलमाच्या गुन्ह्याची सीआयडी चौकशी व्हावी अशी मागणी करण्यात आली आहे. विठ्ठल डोंगरेनं बनावट सरपंच सहीसह केलेल्या तक्रारींची चौकशी तसेच एक ते आठ जून दरम्यानच्या कॉल डिटेल्सची तपासणी व्हावी अशी मागणी आहे. पोलिसांनी कोणतीही चौकशी न करता गुन्हा दाखल केल्यानं ग्रामस्थांनी तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. गावकरी डोंगरेवर जमीन बळकावणं, अवैध धंदे आणि गुंडागिरीचे आरोप करतायत. त्याच्या त्रासामुळे गावातील काही कुटुंबे स्थलांतरित झाली असून ग्रामस्थांनी कठोर कारवाईची मागणी केली आहे. तहसीलदार उद्धव नाईक, पोलीस निरीक्षक विलास पुजारी यांनी आंदोलनकर्त्यांची भेट घेऊन यावर तोडगा काढण्याचं आश्वासन दिल्यानंतर ग्रामस्थांनी आंदोलन मागे घेतलंय.
अ, माझं मत अ, असं आहे की हे जे गावगुंड आहेत तर अ, यांना सवयच अशी लागलेली आहे की खोटा गुन्हा दाखल करायचा आणि खोटा गुन्हा दाखल केल्यानंतर त्यांच्याकडून खंडणी वसूल करायची. खंडणी अशा पद्धतीने वसूल करायची, हा मी मिटितो पण मला चार लाख द्या, पाच लाख द्या, असं हे ऊसतोड कामगार आहेत त्यांना वेठीशी धरून हे आज पहिला हाच गुन्हा नाहीये, याच्या अगोदर जवळजवळ तीन चार गुन्हे झालेले आहेत आणि ह्याच पद्धतीने पद्धतीने मिटलेले आहेत. आणि या सगळ्याच्या गावासमोर निदर्शनास आलं की हे खोटे गुन्हे करून हे असे खंडणी वसूल करतेत. म्हणून माझी अशी विनंती आहे शासनाला की शाडीमार्फत चौकशी करून हे एकनाथवाडीमध्ये हे खोटे गुन्हे का होते याची सत्यता पडताळावा. आणि जे मुंबईहून जे गुंडे येतात ते गाव गोळीबार करतात वस्तीवर येऊन येत्या, ती अजून शासनाला आम्ही अर्ज वगैरे किती देऊन त्याचा अजून तपास नाही किंवा काही नाही. काय येते बुवा, कशासाठी आले? तिथं जर तो माणूस असता, तिथं तो जर माणूस असता तर गोळीबार करण्याऐवजी त्यांनी छातीत घातली असती. तरी हे शासन झोपी गेलेलं आहे, तरी याची चौकशी व्हावा, सत्यता पडताळावा अशी विनंती करतो. माझे दोन
सगळं खोटं करून आमची केसी करणं, परत आयुत एकच केस नाही, असे बऱ्याचशीच केसी झाल्या. त्यातून काही पोरी अटक केल्या. पुन्हा आणि आम्हाला नाही तिथं टार्गेट करतो की जिथं नाही तिथं साहेबाला एखाद्या टार्गेट करून तिने काहीतरी ऑब्जेक्शन उचलायचं, ऑब्जेक्शन उचललं नाही तर मग असं म्हणतो की मग एकाला फुगवून घेतो. म्हणजे आणि आता आता हे लय सांगायसारखं, पण पुढे सत्यालाच जागा वाईट सांगायलाच जागा नाही, तर तेच मला उरकायचं नाही सांगायला, तर इतकं काय सांगू, काय काय सांगावं नेमकं तरी हे पंचायती आता काय म्हणत तरी याला म्हणून प्रत्येक गोष्टीला माणसाला टार्गेट. हे गावात हे माणूस असा उरला, एवढे माणसं त्याला आक्याला विचार, कोणत्या माणसाला टार्गेट करीत नाही. कशाला काहीतरी म्हणणार, खंडणी मागणार, रस्ता खोळा लागला त्यात आड पडणार, पुढे काही ना काही काही ना काही त्याच्यात रस्ते वाढ येणार. कुणाचं जा घर बांधायचं असलं तर झाड मोडायला लागलं तरी त्याकडे आता वाट नसली समजा शेतकऱ्याला बाहेर घर करायचं असलं तर त्या शेतकऱ्याला घर करायचं वाटातून जर ट्रॅक्टर न्यायचं जरी म्हणून ती न्यायचं म्हणलं तिथं हाईच का झाड मोड, लगेच फोन, काही ना काही काही ना काही पण त्याचं झाड सुद्धा त्याचं काही गरज नाही, त्याचं कुठं काही संबंध नाही, तर ह्या गोष्टी तू केल्याशिवाय राहत नाही. बरं तसं काय पुन्हा जर आपण उगी उगी करायला गेलो की लगेच तुम्हाला एकाला पळून घेतो, इकडून तिकडून विचारायला गेलो तर लगेच वार करून घेतले, हडून घेईन आमकं कर, मग तिथे तोंडावर चार माणसं आता माझ्यासारखे बोलणार आहेत, लगेच टार्गेट धरायचे की तेच माणसं धरले की दिले नाव टाकून, मग बसा तुम्ही यांना देतो खोटे, त्याला मागच्या केसी पासलेल्या आता अशा पासलेल्या आहेत की हा दोन मुली सुद्धा तीनशे साठ केली होती त्यांनी, याच्या पाठीमागे तीन महिने त्यांनी जेल भोगला आणि सगळं खोटं, आईला तावशात पाजलं म्हणून खोटं केलं. बया तू कुठं याच्यात त्या कुठं कीर्तन चालू होतं दर्यात, तिथं बया आणि केस कुठं होती इकडं, तेव्हा तेच आता तेच भानगडी, म्हणजे त्याच्यात तू असा ढिलच पडणार, कारण दाव्याकडे नाही तर मग त्याचा धंदा आहे जो आपला कलापाचा तो दारूचा, एखादा बोलून घ्यायचं, त्याच्यावर काहीतरी आक्षेप करायचा, मग ते नाही दिले पैसे शंभर रुपये रोजानं लावायचे, पुढं काय शंभर रुपये रोजानं लावायचे, वावरं लिहून घे, म्हणजे अरे आता काय एक सांगावं काय काय सांगावं मलाच कळाना, कळा जा काय पुढचं काय काय उद्या घेते कळाना.
माझा मुलगा शेतकऱ्यांनी बोलिलं, जेसीबी घेऊन बोलिलं त्यांना, तिथं घर बांधायचं होतं, घर उठायचे म्हणून. तर माझा मुलगा जेसीबी घेऊन गेला. तिसरा पारा पाच वाजता, पाच वाजता ती तिथं हजर झाला. तर ती मालक काय म्हणले की यू ठोकारा लिंबाचा असा पाडव पारडा पारडा, तर ती म्हणला लिंब का पारडा, त्याला बोलला. मग दुसऱ्या दिवशी ती म्हणला बंद केलं, ती गेला घरी. गेला घरी तर ती काय म्हणला, सकाळच्या पारी आपण जाऊन विचारू त्याला कमून पातळ करतो. सकाळच्या पारी माणसं गेले विचारायला, तर ते म्हणले की आम्हाला हाणायला मारायला आले, हाणायला मारायला आले. आणि ते जी सकाळच्या पारी आलं का पोरग, ती पळ पळूच आला, पळ पळू आला. माझ्या मुलाला असं नायड्याला धरलं, खाली पाडलं, त्याचे तीन माणसं आले त्याच्या घरातले, त्या तीन माणसांनी माघ वायडा म्हणून माझं मुलग सुटलं. माझं मुलग सुटलं का तर माझं मुलग घरी आलं, गावात आलं, चार माणसं जमिले, मला हाणलंय, चला बा त्याला विचारायला कमून हाणलं म्हणून, कमून हाणलं म्हणून विचारायला गेलो तर ते म्हणले मला आम्हाला मारायला आले, तू घरात घुसला, कुलप लावले, कुलप लावले आतमध्ये, त्या बाया माग दारी आल्या, म्हणल्या तुमच्या पाया पडते बाबा, जाऊन द्या, तुमच्या बहिणीवानी तुमच्या आईवानी आहे. माग लावले माणसं. माग आल्यानंतर आम्ही निम्या वाटात नाही आलो तर त्यांनी वार करून घेतले, वार केले, औषध अंग ओतलं, काही प्याला का काय सांगता नाही येत, औषध अंग ओतलं, वार करून घेतले आणि अँब्युलन्स बोलिली, पोलिसाची गाडी बोलिली आणि ती पोलीस स्टेशनला आला.
हा.
आणि मग पोलीस स्टेशनला आल्यावर त्यांनी काय केलं तुमच्या मुलाविरुद्ध काय?
आमच्या मुलावर त्यांनी तवा नाही झाली, नंतर आ, सात दिवसांनी झाली केशी केल्या सात मुलावर आमच्या. हा, आणि त्यांनी काय दुसऱ्या दिवशी की नऊ जण पोरं आणले, उडाले आणले कुडाले नाही. आणि त्यांनी आमच्या घराला पाठीमागं गेले, चक्कर टाकली आणि त्यांच्या बंगल्यापाशी येऊन बाहेर काढले. चक्रा टाकी माझ्या पोरावर. माझ्या पोरानं कुठं जायचं, कुठं राहायचं? त्या याच्यापासून माझ्या पोरग शेड ठोकून डोंगराला राहते. हा. हेच माझी सांगणी. माझ्या पोराला धक्का लागला नाही पाहिजे. धक्का लागला का तर मी कचेरीच्या दारात आत्महत्या करणार. हा, माझ्या पोराला जर धक्का लागला.
महान्यूज, तुमचा विश्वास हेच आमचं ध्येय.